Hello everyone, नमस्कार. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. ठीक आहे. तर आता रक्षाबंधन येते, सो तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा. ठीक आहे. आज आपण हा जो व्हिडिओ बनवत आहोत यात आपण एक स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तब्येत ठीक नसल्यामुळे थोडं बाहेरून व्हिडिओ बनवते, पण म्हटलं का एखादा स्टॉक शेअर करावा. मागे आपण जो स्टॉक दिला होता व्हिडिओमध्ये पण दिला होता. ठीक आहे. आणि आपला एक जो आपला फ्री टेलिग्राम आहे त्याच्यामध्ये पण एक स्टॉक दिला होता ज्याच्यात चांगली मुव्हमेंट मिळाली. ठीक आहे. जे के पेपर जो आपण पाहिलेला आहे त्याच्यातसुद्धा मुव्हमेंट मिळाली इंट्राडे पर्पज. ओके. आणि आजचं मार्केट तर आपण बघत आहोत, याच्यामध्ये सुद्धा आपण जो फ्रायडेला स्टॉक दिला होता त्रिवेणी टर्बाईनचा, त्याच्यात पण चांगली मुव्हमेंट झाली. तुम्ही जर आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल, जॉईन करा, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल. ठीक आहे. आजचा कोणता स्टॉक आहे म्हणजे मंडेसाठी जो स्टॉक आहे आपल्या वॉचलिस्टला, तसे खूप स्टॉक आहेत, त्यापैकी एक मी शेअर करते या व्हिडिओमध्ये. त्याचं नाव आहे इमामी लिमिटेड. हा आपल्या वॉचलिस्टला आहे. ठीक आहे. आणि याची प्राईस सध्या 824 चालू आहे. ओके, इमामी लिमिटेडची, आणि यात 850 प्लस हा स्टॉक जाण्याचे चान्सेस आहेत. ओके, सो तुम्ही बघा, याच्यामध्ये स्टडी करा. 850 प्लसचं टार्गेट आहे. ठीक आहे. 824 सध्या चालू आहे जर करंट प्राईस पाहिली तर. इंट्राडेमध्ये या स्टॉकमध्ये कशी मुवमेंट होते ते नक्की बघा. ठीक आहे. ब्रेकआउट जर झाला इंट्राडेच्या याच्यामध्ये, जसं इंट्राडेमध्ये ना प्राईज ॲक्शन महत्त्वाची असते. जर तुम्हाला नॉर्मल चार्ट रीड करता आला तर तुम्ही नक्कीच याच्यात चांगला ट्रेड करू शकणार आहात. ठीक आहे. आणि त्याचा अपडेटसुद्धा आपण ग्रुपला देऊया, फ्री टेलिग्राम ग्रुपला आणि फ्री व्हॉट्सॲप ग्रुपला. व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, म्हणजे त्याच्यावर मोस्टली आपण जास्त प्रमाणामध्ये स्टॉकचे अपडेट शेअर करत असतो. ठीक आहे. सो ग्रुप पण जॉईन करा आणि इमामी लिमिटेडवर लक्ष ठेवा. बघूया इंट्राडेमध्ये जर ब्रेकआउट वगैरे मिळाला तर मुव्हमेंट नक्कीच मिळेल. 850 प्लसचं टार्गेट असेल. पण या स्टॉकमध्ये डायरेक्ट बाय करून बसू नका की हा स्टॉक आज 850 किंवा जाणार आहे सांगितलं म्हणून. ठीक आहे. तर त्यामध्ये तुम्ही स्टडी करा आणि जर वाटलं तरच याच्यामध्ये ट्रेडसाठी बघा. सो आजचा स्टॉक कसा वाटला तेही सांगा, मागचे स्टॉक कसे वाटले ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. बाय बाय सगळ्यांना, टेक केअर. भेटूया लवकरच अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.